नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना, वाट पाहणारं दार. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. खरंच सांगतो, त्या दाराचं नाव आई बाबा असतं. उबदार विसाव्याचं ते एकमेव स्थान असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. वाट पाहणाऱ्या या दाराला आस्थेचं महिरपी तोरण असतं. घराच्या आदरातिथ्याचं ते एक परिमाण असतं. नीतिमत्तेच्या उंबरठ्याआड मर्यादेचं त्याला भान असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. दारिद्र्याच्या दशावतारात ते दार कधीच मोडत नसतं. कोत्या विचारांच्या वाळवीनं ते कधी सडत नसतं. ऐश्वर्याच्या उन्मादात ते कधी फुगत नसतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. सुना नातवंडाच्या आगमनाला ते तुकडा पाणी घेऊन सज्ज असतं. लेकीची पाठवणी करताना अश्रूंना वाट करून देत व्यसनात अडखळणाऱ्या पावलांना ते जरबेनं ताळ्यावर आणतं. प्रत्येक घराला असं एक वाट पाहणारं दार असतं. मित्रांनो, उभ्या आयुष्यात फक्त एकच गोष्ट जपा, उपहासाची करवत या दारावर कधी चालवू नका. मानापमानाचे छिन्नी हातोडे या दारावर कधी मारू नका. स्वार्थी अपेक्षांचे खिळे या दारावर कधी ठोकू नका. घराचं रक्षण करणाऱ्या या दाराला कधीच मोडकळीला आणू नका, कारण प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. खरंच सांगतो, त्या दाराचं नाव आई बाबा असतं. उबदार विसाव्याचं ते एकमेव स्थान असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. खरंच सांगतो, प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.